कडावला झालेला मी त्या गोष्टीतला साक्षीदार आहे. त्याची व्हिडिओ व्हायरल केली. त्या माणसाला आमदार साहेबांनी विचारलं, आप्पा हाक मारली. आप्पा हाक मारल्यानंतर ते तिथे थांबलेले होते, त्यांच्याशी चर्चा झाली का त्या माणसाला दिल्ली या जेलमध्ये एक वर्षभर जेव्हा अटक होते, पुन्हा सुटले, पुन्हा अटकेची तलवार त्यांच्यामध्ये आली की त्यांना अनेक ठिकाणी अनेक वेळा मदत केलेली आहे. कारण एवढी मदत त्यांना केलेली असताना सुद्धा त्यांनी चुकीच्या पद्धतीचं आमदारांना पहिलं विधान केलं, तुम्ही मला धमकी देता का? त्यांनी जाणीवपूर्वक हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या लक्षात आलं की यांची भूमिका वेगळी दिसते आणि मुद्दामून जाणीवपूर्वक करतात. माझ्या ते लगेच लक्षात आल्याच्या नंतर मी आमदारांना सांगितलं की यांच्याबरोबर बोलण्यात काय अर्थ नाही, तुम्ही पुढे चला. काल परवा कडावला झालेला मी त्या गोष्टीतला साक्षीदार आहे. त्याची व्हिडिओ व्हायरल केली. व्हिडिओ व्हायरल केली म्हणजे लोकांच्या त्याच्यावरती मत घ्यायचं आणि व्हिडिओ व्हायरल करायचं, त्याच्यामध्ये काहीच झालं तर ज्या माणसाला आमदार साहेबांनी विचारलं, आप्पा हाक मारली, आप्पा हाक मारल्यानंतर ते तिथे थांबलेले होते, त्यांच्याशी चर्चा झाली का त्या माणसाला दिल्ली या जेलमध्ये एक वर्षभर जेव्हा अटक होते, पुन्हा सुटले, पुन्हा अटकेची तलवार त्यांच्यामध्ये आली आणि त्यांच्या कुटुंबातली सर्वच माणसं त्या ठिकाणी, कारण आमदार साहेब काम करत असताना कुठल्याही राजकीय पक्षाचा आहे, कुठल्या जाती धर्माचा आहे असा कधीच विचार करत नाही, की त्यांना अनेक ठिकाणी अनेक वेळा मदत केलेली आहे. परंतु शेवटी एखाद्या माणसाला मदत केल्याच्या नंतर माणसं त्याच्याकडनं अपेक्षा ठेवून असतात, परंतु त्यांनी कोणाचं काम करावं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु साधारण त्यांनी जरी आमदार साहेबांचं जरी नाही काम केलं तर त्यांनी कोणाचं करू नये असं एखाद्या माणसाला वाटतं, कारण एवढी मदत त्यांना केलेली असताना सुद्धा त्यांनी चुकीच्या पद्धतीचं आमदारांना पहिलं विधान केलं, तुम्ही मला धमकी देता का? त्यांनी जाणीवपूर्वक हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या लक्षात आलं की यांची भूमिका वेगळी दिसते आणि मुद्दामून जाणीवपूर्वक करतात. आणि माझ्या ते लगेच लक्षात आल्याच्या नंतर मी आमदारांना सांगितलं की यांच्याबरोबर बोलण्यात काय अर्थ नाही, तुम्ही पुढे चला. परंतु अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी बसलेले आहेत, तुम्ही ज्या ज्या विषयावरती बोलाल त्या त्या प्रश्नाची तुम्हाला या ठिकाणी आमचे सर्व महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी उत्तर देतील.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.